नमस्कार. विठूच्या वाडीमध्ये इलेक्शनची रणधुमाळी सुरू झालेली असते. त्यानंतर आपण पाहतोय आता मोहितराव ज्या वॉर्डमध्ये उभा असतो तो वॉर्ड मोठ्याबाईंच्या एरियामधला असतो. आता तिथली जास्तीत जास्त मतं आपल्याला मिळावी यासाठी मोहितरावने आपल्या बाजूने थेट मोठ्याबाईंनाच घेतलेलं असतं आणि स्पष्टपणे त्यांना असं म्हटलेलं असतं, हे बघा मोठ्याबाई, एकच गोष्ट लक्षात ठेवा, यावेळी इलेक्शनमध्ये मी उभा आहे तर तुमच्या विभागातील सगळी मतं मलाच मिळायला हवी, यासाठी तुम्ही प्रयत्न करा. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, प्रयत्न तर मी करीन, पण फुकटचं प्रयत्न करणं मला पटत नाही. त्यावर मोहितराव म्हणत असतात, अहो मोठ्या बाई, फुकटचं प्रयत्न करू नका, पण निदान पैशाची पुडी घेऊन तरी माझ्या बाजूने काम कराल ना? त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, अहो पैशाची पुडी काय, पैशाचं पूर्ण पोतेरं घ्यायला तयार आहे मी, तुम्ही फक्त देण्यासाठी सज्ज व्हा. त्यावर लगेचच आता मोहितराव म्हणत असतो, अहो देणार, तुम्हाला इतका पैसा देणार, इतका पैसा देणार ना की उभ्या आयुष्यात बसून तुम्ही तो मोजू शकणार नाही. त्यावर लगेचच आता थेट हा जो मोहितराव असतो तो आता मोठ्या बाईंना म्हणत असतो, चला मग कामाला लागा. आणि अशातच आता मोठ्या बाई एक एक करून आपल्या बाजूने कोण कोण आहे याचा एक आढावा घेत असतात. अशातच आता इलेक्शनसाठी अधोक्षजला इंदूनेही तयार केलेलं असतं आणि इंदू अधोक्षजला म्हणत असते, एकच गोष्ट लक्षात ठेव अधोक्षज, तुला प्रॉपर क्लिअर बोलता येत नसेल तर हा तुझा वीक पॉईंट आहे असं नको समजूस, तर हा तुझा प्लस पॉईंट आहे असं समज. त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, इंदू हे कसं काय, मी तर एकतर तुकड तुकड बोलतो, लोकांना पटकन ऐकायला येत नाही का, तर मी थांबून थांबून बोलतो, मग अशा वेळी लोक माझं ऐकण्यासाठी का थांबतील? त्यावर आता इंदू म्हणत असते, मी आत्ताच तुला म्हणाले ना की तू काळजी करू नकोस, तू युनिक आहेस, कारण तू जेव्हा बोलायला सुरुवात करतोस ना तेव्हा तू घडाघडा नाही बोलत. कधी काही लोक काय बोलतात, जर सत्य नसेल तरी ते बोलून जातात, पण तू विचार करून बोलतोस, तुझ्याकडे ती एक कला अवगत आहे की हळूहळू बोलायचं, त्यामुळे लोकांना तुझ्या बोलण्यावर ऐकण्यावर विश्वास बसतो. त्यावर लगेचच आता इंदूला अधोक्षज म्हणत असतो, बाकी बाकी तयारी कशी करणार आहेस तू? त्यावर आता इंदू म्हणत असते, त्याची काळजी करू नकोस तू, ऑलरेडी मी गोपालला फोन करून मोहितराव ज्या विभागात उभा आहे त्या विभागातल्या एका जागेवर अधोक्षजच्या विरोधात गोपालला उभं करायचं, म्हणजेच मोहितरावची तो मतं खाईल आणि त्यानंतर मोहितराव तिथे दांडकन आपटेल आणि मग तू इकडे वन साईड निवडून येशील. आता मोहितरावला जेव्हा कळतं की आपल्याच विभागामध्ये गोपाळ हा आपला प्रतिस्पर्धी आहे, त्यावेळेला मोहितराव थेट मोठ्या बाईंना फोन करतात आणि बोलू लागतात, काय हो मोठ्या बाई, काय चालवलंय तुम्ही? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मोहितराव, आता अचानकपणे कॉल करून तुम्ही मला विचारताय याचा अर्थ काय समजू मी? अहो, झोपायची वेळ झाली आहे. त्यावर लगेचच आता मोठ्या बाईंना मोहितराव म्हणत असतात, तुमचा तो पुतण्या माझ्या विभागात कसा काय उभा आहे? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे गोपाळची गोष्ट करताय का तुम्ही? त्यावर मोहितराव म्हणत असतात, अहो हो, तुमचा तो पुतण्याच आहे ना? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हो, दुर्दैवाने पुतण्याच आहे. अशातच आता मोठ्या बाईंना मोहितराव म्हणत असतात, आत्ताच्या आत्ता त्याला अर्ज मागे घ्यायला सांगा, नाहीतर मी चांगलीच त्याची मस्ती उतरवीन. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तुम्हाला जमेल तसं करा, कारण त्या गोपाळच्या नादी लागणं तितकंसं सोपं वाटत नाही आणि जर काय उद्या छोटं मोठं झालं तर मला सांगू नका. असं बोलून आता मोहितरावला मोठ्या बाईंनी एक वेगळ्याच प्रकारची तंबी दिलेली असते. इकडे आता बराच वेळ झालेला असतो, अजूनही मोठ्या बाईंच्या तब्येतीमध्ये विशेष काही सुधारणा होत नाहीये हे जेव्हा कन्फर्म होतं त्यावेळेला इंदूने आता थेट शकुंतला काकींना स्पेशल गावखेड्यातील एक असं औषध दिलेलं असतं की ते प्यायल्यानंतर आता काकींना खूपच बरं वाटू लागतं, सगळं अंग असं सैल वाटू लागतं, अंगदुखी पूर्णपणे जाते आणि लगेचच आता 4 तासानंतर छान अशा जोशमध्ये काकू बाहेर आलेले असतात. त्यावेळेला मोठ्या बाई थेट शकुंतलाला म्हणत असतात, काय गं शकुंतले, बरं वाटतंय का तुला? त्यावर आता शकुंतला थेट या मोठ्या बाईंना म्हणत असते, हो हो मोठ्या बाई, खूपच बरं वाटतंय. हे वाक्य ऐकून आता मोठ्या बाईंना खूपच टेन्शन आलेलं असतं की या दोघांमध्ये जे पण बोलणं चालू आहे ते होता कामा नये. आणि इकडे मोहितरावने गोपाळला फोन केलेला असतो आणि मोहितराव म्हणत असतो, काय गोपाळ शेठ, काय चाललंय तुमचं? हल्ली तुम्ही इलेक्शनमध्ये उभं राहून पुढारी व्हायचं स्वप्न पाहताय का? अहो, हे काम तुमचं नाही आहे, तुमचं काम ते डॉक्टर फील्डमध्ये, तिथेच लक्ष द्या ना. इथे काय येत आहे तुम्ही आमच्या पोटावर लात मारायला? त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, हे बघ, एकच गोष्ट लक्षात ठेव, मी तुला कधी कोणत्याच गोष्टीत अडवत नाही. हवं तर तू एक काम कर, इलेक्शनच्या रणधुमाळीमध्ये जे काही होणार आहे ना त्याची जबाबदारी घे. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, मी स्पष्टपणे इंदूच्याच बाजूने आहे, कारण इंदूने मला या मोहितरावच्या विरोधात उभं केलं आहे आणि या मोहितरावला पाडल्यानंतर थेट एकतर्फी अधोक्षजचा विजय होईल आणि अधोक्षज या इलेक्शनमध्ये सत्तेवर येईल.
अशातच आता इंदूने गोपाळला फोन करून रिक्वेस्ट केलेली असते, लवकरात लवकर प्रचाराची रणधुमाळी सुरू कर आणि कसं आहे ना, मोहितरावला असा दणका बसला पाहिजे, त्याच्या विभागातील जास्तीत जास्त मतं घे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, इंदू तुझा शब्द शिरशब्द आहे, काळजी करू नकोस, तू तू सांगशील तसंच होईल. आणि अशातच आता इंदूने मोठ्या बाईंना असं म्हटलेलं असतं, मोठ्या बाई स्वतःच्याच मुलाला पाडण्यासाठी तुम्ही परमाणसाचा हात देताय, त्याला साथ देताय, अहो जरा तरी विचार करा, आपलाच माणूस जर जिंकला तर आपल्या गावाचा विकास किती फास्ट होईल. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तू तर बोलूच नको ग, मी तुला चांगलं ओळखते, तू माझ्या मुलाला फितवलंयस, एका आईपासून मुलाला तोडलंयस तू, याची शिक्षा तुला भोगावी लागेल. त्यावर आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई काय बोलताय तुम्ही हे, तुम्ही तुमच्याच मुलाच्या विरोधात कसं काय उभं राहू शकता, अहो काय माणुसकी शिल्लक आहे की नाही? त्यावर मोठ्या बाईंनी इंदूचा हात धरलेला असतो आणि मोठ्या बाई म्हणत असतात, तू मला माणुसकी शिकवणार, आणि एकच गोष्ट लक्षात ठेव, मला अक्कल शिकवायची नाही, आम्ही मोठ्या बाई आहोत, मोठ्या बाई, आम्हाला तुझ्यापेक्षा जास्त कळतं. असं तसं बोलून आता मोठ्या बाईंनी जवळजवळ इंदूला हवालदिल करण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण इंदू लगेचच मोठ्या बाईंनी धरलेला हात झटकते आणि बोलू लागते, जास्त शहाणपणा तर तुम्ही करताय, अजूनपर्यंत मी माझ्या लायकीवर आलेली नाही आहे, पण तुमचा मान राखत तुम्हाला सांगते, यापुढे माझ्याशी उद्धटपणाने वागू नका, जर वागलात तर तिथल्या तिथे तुम्हाला दमदार उत्तर देईन आणि मग बसाल रडत. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, काय उद्धट आहेस ग तू, बोलताना जरा विचारसुद्धा करत नाहीस की आपण कोणाशी बोलतोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, इंदूने मोठ्या बाईंना ज्या पद्धतीने झापलं ते योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.